नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मी मूळचा सातारचा आहे. बँकेतल्या नोकरीमुळे भारतभर फिरलो. त्याच वेळेला बँकिंग सोडून इतर गोष्टीमध्ये रस घेतला. मराठी माध्यमातनं पहिली ते चौथी शिकलेलो होतो, पुढचं पाचवी ते अकरावी मराठीच होतं. तर मराठीबद्दल एक प्रेम फार निर्माण झालेलं होतं आणि ते प्रेम व्यक्त करायला जी जी संधी मिळाली ती मी उचलली. पुण्यामध्ये असताना पुणे महानगरपालिकेला विनंती केली की आपण मराठी भाषा संवर्धन समिती स्थापन करूया आणि महापौरांनी त्याला मान्यता दिली. त्यामुळं जागोजागी मराठी आपली कशी चांगली आहे, ती कशी राजभाषाच आहे हे सांगत होतो. अशा मराठीला गाथा शत सप्तशती ही सन चारशेमधली सुरुवात आहे. हे आत्ता मराठी भाषेला अभिजात दर्जा देताना सिद्ध झालेलंच आहे. पण या मराठी भाषेमध्ये प्रथम कोणता ग्रंथ आला असेल तर मुकुंदराजांचा विवेक सिंधू हाही आला. तो अकराशे शहाण्णवमध्ये आला आणि त्याच्यामधनं काव्यरूप तत्त्वज्ञान मांडलं गेलं. पण खरा आपल्याला जाणवणारा ग्रंथ कुठला म्हटलं तर भावार्थ दीपिका हा त्यानंतर जो शंभर वर्षांनी आला तो केवळ वयाच्या पंधराव्या वर्षी संत ज्ञानेश्वरांनी लिहिला. आपण तो म्हणतो ज्ञानेश्वरी. त्याच्यातही हे काव्य मांडलं, हे तत्त्वज्ञानच आहे. साडेतीन ओळींची एक ओवी आहे, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि त्यामध्ये गीतेचं तर अर्थ सांगितलं आहे, पण जीवनाचं तत्त्वज्ञान मिळालेलं आहे. म्हणून आजही ज्ञानेश्वरी ही वाचली जाते, कथन केली जाते, हे त्याचं सामर्थ्य आहे. मग ज्ञानेश्वरांनी काय केलं की जी कर्मकांड होती, हे असं झालं पाहिजे, ते झाली, ही अशी पूजा आहे, त्याच्याबरोबर त्याला जोडीने दिलं ते ज्ञान.
ज्ञानकर्म आहे ते त्याला जोडलं आणि ज्ञानाचं कसं महत्त्व आहे ते सांगितलं. ज्ञान आणि कृती दोन्ही एकत्र आलं पाहिजे. तेच लोकमान्य टिळकांनी सांगितलं ना पुढे गीतारहस्यमध्ये की नुसतं ज्ञान चालणार नाही, नुसती कृती चाल, दोन्ही गोष्टी एकत्र यायला पाहिजे आणि कृतीत आणता का नाही याला महत्त्व आहे. असं ज्ञान संत ज्ञानेश्वरांनी दिलं. संस्कृतात जे ज्ञान होतं ते मराठीत आणण्याचं महत्कार्य त्यांनी केलं. बाबा महाराज सातारकर हे फार ज्ञानेश्वरीतलंच त्यांच्यात प्रसंग इतके सुरेख सांगतात की आता विठ्ठलपंत नाराज झालेत की आपल्याला कोण हा समाज स्वीकारत नाही आहे, यांची मुंजही होत नाही, आपण जाऊया आता असं, ते प्रायश्चित्त घेतल्यावर तरी यांचं नीट होईल म्हणून ते जातात. जाताना ते निवृत्तीनाथाला सांगतात, त्याला उठवतात, म्हणतात माझा आवडता हा सगळ्यात ज्ञानदेव आहे, ज्ञाना माझा आवडता आहे, त्यांना एखादा हट्ट केला तर तो मात्र तू पुरव. आणि संत ज्ञानेश्वरांनी सगळं ज्ञान प्राप्त केल्यावर आता हे माझ्याकडे राहून काय करायचं, लोकांच्यापर्यंत न्यायला पाहिजे ना. पण त्यावेळची प्रथा काय होती, एकाच शिष्याला तुम्ही सांगायचं आहे का, म्हणून त्यांनी आपले गुरु निवृत्तीनाथांना म्हटले मला हे सगळ्यांकडे द्यायची न्यायची तुम्ही परवानगी द्या, अनुमती द्या. त्यावेळेला त्यांना आठवलं, अरे वडिलांनी आपल्याला सांगितलं होतं याचा एकतरी हट्ट पुरा कर, म्हणून ते म्हणले ठीक आहे. येथ म्हणे श्री विश्वेश्वराव हा होईल दान पसावो. आणि मग संत ज्ञानेश्वर सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला आणि सगळ्यांच्यापर्यंत ही मराठी ज्ञानेश्वरीच्या रूपानं आपल्यापर्यंत पोचली. सर्वांना गोवी ती ओवी हे पुढं आलं आपल्याकडे. आणि गीतेवर त्यांनी अठ्ठेचाळीस टीका आत्तापर्यंत चांगल्या वेगवेगळ्यांनी लिहिलेल्या मिळाल्या. पुढं चांगलं हे झालं की मराठीतले शब्द कसे आलेत माहिती आहे का, ते निसर्गाने दिलेले आलेले आहेत, हे त्याचं सामर्थ्य आहे खरं. सृष्टीत जे ध्वनी झाले निर्माण तसे शब्द झाले. पहा, चिव चिव हा चिमणीचा आवाज आला, काव काव, म्याव म्याव, माऊ, भो भो, धो धो पाऊस पडला, झिम झिम, मुळू मुळू, हळूहळू, धबधबा, धाड दिशी, किरकिर, हे त्या आवाज आहेत तसं आलं. संस्कृतकडनं आम्ही सत्तर टक्के शब्द घेतले, पण ते सगळे मराठीमय करून टाकले. बाजूच्या राज्यातल्या कानडीतले आम्ही शब्द घेतले.
गड्डा, बांबू, नथ, बांगडी, अक्का, अण्णा, आम्मा, ओगर म्हणजे जेवण, रजई, गादी, गाडगं, झारा, तामण, पेला, अडकित्ता, खिडकी, गच्ची, तागडी हे सगळे कानडीतनं मराठीत शब्द घेतले. सोलापूरच्या पलीकडे गेल्यावर हैदराबाद तेलुगू, त्यातनं काही शब्द आम्ही घेतले. अनारसा, चावमऊ, गजगा. अरबी फारसी भाषे त्यांचं ते आज राज्यकर्तेही होते ना त्यातले, म्हणून त्यातले शब्द आम्ही घेतले. इमला, इमान, इमारत, इरसाल, कनात, करार, कर्ज, कलम, कायदा, किंमत, कारकीर्द, मिळकत, दानत, सरकार, तारीख, मजकूर, जिन्नस. गोवा हे पोर्तुगीज होते, त्यांचेच शब्द मराठीत आणले. काजू, फालतू, फीत, घमेलं, पगार हा फार महत्त्वाचा शब्द आहे. पगार, बिस्किट, चावी, कोबी, पपई, पेरू, भोपळा, हापूस हे पोर्तुगीज शब्द आहेत मूळचे. इंग्रजीतले तर आम्ही शब्द बरेच घेतले. Table, school, college, pen, doctor, fee, bill, nurse. पण मराठींनी सुद्धा इंग्रजीला शब्द दिले. घेराव, बंद. आज तुम्ही जर इंग्रजीचे शब्दकोश पाहिले तर हे शब्द त्याच्यात आहेत. S P D P, T T M M, तुझं तू माझं मी, हे सगळे आता मराठीचे शब्द इंग्रजीमधनं वापरले जातात. आयुष शब्द आहे इंग्रजीमध्ये आता, खलास हाही शब्द आहे. काही शब्द आहेत तिथल्या वातावरणातनं मला आठवतं, मी सातारला जवळ खेड्यात गेल्यावर तिथं ते म्हणायचे रामघोट घ्या. मी म्हटलं रामघोट काय? तर ते म्हणे गुळाचा चहा आहे, त्याला आम्ही तर रामघोट म्हणतो. हा म्हटलं इतकं सुरेख नाव आहे. तेव्हापासून मला चहा कधी बाधेना झाला, रामघोट घेतोय, ठीक आहे म्हटलं, वा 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 चांगले मजा आहे, रामघोट घेतला. एन I B M पुण्यातलं आहे, तिथं गेलो तर एक पक्षी दिसला, काळा होता आणि कावळ्या इतका मोठा नव्हता आणि चिमणी इतका लहानही नव्हता. तिथल्या रक्षकाला म्हटलं हा काय रे पक्षी आहे? तो म्हणला हा चिवळा आहे. अरे काय मराठीत शब्द येतात, म्हणलं वा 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 चिवळा आलेला आहे. नणंद शब्द कसा आलाय? नंद म्हणजे नांदणे, जी नीट नांदू देत नाही ती नणंद. ढालगस शब्द आलाय म्हणजे हा सैन्यात पुढं जो हत्ती असतो मिरवणुकीतला, मिरवायचा नटवलेला, त्याला ढालगज म्हणतात. म्हणजे एखादी फार पुढं पुढं करायला लागली नटून तर तिला ढालगज म्हणायची, हे आपल्याकडं आले. भगुलं म्हणजे बहुगुणी. अरे किती शब्द आहेत हे, छान छान आहे. म्हणून ह्या मराठी शब्दांचा आपण आदर आपल्या भाषेचा केला पाहिजे.
देशामध्ये जेवढ्या भाषा आहेत त्या सगळ्यांना राजभाषेचा दर्जा दिलेला आहे, तो मराठीलाही मिळालेला आहे. पण मराठीमध्ये बोला, घरावरची पाटी आहे ती मराठीत करा. या म्हणा, किती सोपा शब्द आहे या. उगीच गुड मॉर्निंग म्हणून या, छान आहे. वा म्हणा, किती सोपे सोपे छान शब्द आहेत ते करायचे. आई म्हणजे काय? आपला ईश्वर. आई म्हणजे आ ई, आपला ईश्वर. आणि आपण आपल्या मराठीला काय म्हणतो? माय बोली. ते आपला ईश्वरच आहे. तिचा नीट वापर करा, मराठीत बोला, मराठीत विचार करा. इंग्रजी माध्यमामुळं बाहेर मुलं जर इंग्रजीत बोलत असतील तर त्यांचा त्यांना ते इंग्रजी लवकर यायचं आहे म्हणून घरात त्यांना कमना कमना टेकना टेकना करू नका. घरातही त्यांच्याशी मराठीतच बोला. मराठीचं हे सामर्थ्य सर्व दूर पोचवा. आपल्याला आवडलं असेल तर पुढे न्या, पुढे न्या. याला तरी मी शेअर करा कसं म्हणू, पुढे न्या, पुढे न्या. धन्यवाद.